आमदार राहुल आवाडे व माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या हस्ते पाच नवीन बसेसचे लोकार्पण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ व राज्य शासनाकडे आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या पाठपुराव्यातून येथील श्री शिवतीर्थ इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानकात नव्याने पाच अत्याधुनिक सुविधा असलेल्या एस बसेस दाखल झाल्या आहेत या बसेसचं लोकार्पण सोहळा शनिवारी आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पार पडला या प्रसंगी आमदार सुरेश यांची उपस्थिती होती इचलकरंजी हे हातकणंगले तालुका आसपासचा परिसर आणि भागासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे येथील बसस्थानकाच्या माध्यमातून शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो परंतु या ठिकाणी सध्या असलेली दळणवळण यंत्रणा ही अपुरी पडत होती त्यासाठी इचलकरंजी बसस्थानकात नवीन बसेसची गरज निर्माण झाली होती या संदर्भात इचलकरंजी आगाराकडून आमदार राहुल आवाडे यांच्याकडे शासन दरबारी विनंती करण्यात आली होती त्या अनुषंगाने आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या नवीन पास बसेस या नवीन बसेस बसेस दाखल झाल्या आहेत या मार्गावर धावणार आहेत संपूर्ण अत्याधुनिक सुविधा व यंत्रणा असलेल्या या बसेसमुळे इचलकरंजी आगाराच्या वैभवातही भर पडली आहे येथील मध्यवर्ती बसस्थानकात आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते या बसेसचा लोकार्पण सोहळा पार पडला यानंतर आमदार आवाडे यांच्यासह उपस्थिती अधिकारी व मान्यवरांनी या नवीन बसमधून शहरातून फेरफटका मारत या नवीन बसमध्ये असलेल्या सुविधांची माहिती जाणून घेतली यावेळी विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे वाहतूक अधीक्षक शिल्पा थोरात सहायक कार्यशाळा अधीक्षक सुहास चव्हाण आगार व्यवस्थापक सागर पाटील आनंदा दोपारे संघटना प्रतिनिधी जावेद बागवान यांच्यासह प्रकाश दत्तवाडे पेलवान अमृत भोसले बाळासाहेब कलागते शेखर शहा नरसिंह पारिक चंद्रकांत इंगवले प्रशांत कांबळे श्रीकांत चेके, संजय किंगार, राजू बोंद्रे सपना भिसे अर्चना कुडचे सीमा कमते शोभा कापसे राजू पुजारी सुखदेव माळकरी आदींसह बसस्थानकातील वाहक चालक व वा कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते